आज आपण खमंग, खुसखुशीत आणि अगदी हलकी फुलकी अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि ही जास्त तेल पण ओढत नाही, तेलकट होत नाही, अगदी पोकळ आणि वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी ही कोथिंबीर वडी कशी बनवायची ती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता बाजारात भरपूर अशी कोथिंबीर हिरवीगार आलेली आहे आणि पावसाळा चालू आहे, त्यामुळे इथं मी एक जोडी अशी हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. यात मी देठाचा वापरसुद्धा केलेला आहे, कारण देठं आहे ती कोवळी आहे. आता पाणी यातलं नितळून झालं की मग ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर करता वडी करताना बऱ्याच वेळा बऱ्याच जणी देठं वापरत नाहीत, तर इथं आपण ही कोवळी देठंसुद्धा वापरणार आहे. देठांमध्ये पण छान प्रकारची अशी टेस्ट असते, चव असते आणि कोवळी देठंसुद्धा खा खायला खूप छान लागतात. आपण ही कोथिंबीर निवडून झाली की साधारण अर्धा तास ही एखाद्या चाळणीवर नितळत ठेवायची आहे. त्यामुळे त्यातलं पाणी आहे ते ॲब्झॉर्ब होतं आणि कोरडी होते कोथिंबीरची कोथिंबीर आहे ती, त्यामुळे चिरायला पण मदत होते. आता जेवढी बारीक चिरता येईल तेवढी आपण ही कोथिंबीर सर्व बारीक चिरून घेणार आहोत. आता पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे गरमागरम अशी कोथिंबीर वडी चहासोबत खायला खूप छान लागते. आता इथं मी सर्व ही कोथि कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता साधारण ही एक जुडी ही कोथिंबीर आहे, छान अशी बारीक चिरून झाल्यानंतर आता ह्याच्यात आपण पिठं घालणार आहोत. तर साधारण एक वाटी मी इथं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, एक वाटी बेसन वापरलेलं आहे आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठानं ही वडी आहे ती अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आता ह्याच्यात मसाले घालणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. एक चमचाभर आपल्याला ह्याच्यात तीळ वापरायचे आहेत. तिळानं खूप छान अशी टेस्ट लागते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा ओवा आहे तो हातावर थोडासा क्रश करून मग आपण घालून घ्यायचा आहे. त्यामुळे वडी आहे ती बाधत नाही, कारण ह्याच्यात आपण बेसन वापरलेलं आहे त्यामुळे.
आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण कोथिंबीरीमध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्यामुळे सर्वप्रथम आपण लगेच पाणी वापरणार नाही आहे. त्यामुळे वडी आहे ती खुसखुशीत होते. जर जास्त पाण्याचा वापर केला तर वडी आहे ती आतून चिवट होते आणि जास्त करून ती वाफली जात नाही. तर ही टी टिप्स आहे ती नक्की फॉलो करा. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आता मी सांगते तेवढंच मी इथं पाणी वापरलेलं आहे. शेवटी मी व्हिडिओमध्ये पण सांगेन की मी टोटल पाण्याचा किती वापर केलेला आहे तो. आता बघा, जेवढं मॉइश्चर आहे तेवढंच मी पहिल्यांदा कालवून घेते आणि मग हळूहळू आपण इथं पाण्याचा वापर करणार आहोत. आता इथं आपण जसं पराठाला कणिक मळतो ना त्याप्रमाणे इथं मी मळून घेतलेली आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही करायचं. तर टोटल मला ह्याला एक वाटी, जेवढं मी पीठ घेतलं होतं ना तेवढं मला एक वाटीभर पाणीचं वापर ला झालेला आहे. आता लगेचच ह्याचे आपण वाफवणार आहोत. तर उंडे तयार करून घेऊया. तर चाळणीला पहिल्यांदा आपण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आहे ते चाळणीला चिकटणार नाही. आणि जसा तुम्हाला आकार हवा आहे त्याप्रमाणे इथं मी रोल करून घेतलेले आहेत. तर साधारण मीडियम साईजचे इथं रोल करून घ्यायचे आहेत. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावर मी इथं रोल करून घेतलेले आहेत. इथं ज्वारीचं, बेसनचं आणि तांदळाचं पीठ मी वापरलेलं आहे. त्यामुळे इथं बघू शकता रोल करताना अजिबात ते हाताला चिकटत नाही. नुसतं जर बेसन वापरलं तर ते हाताला चिकटू शकतं आणि ते एक एक वेळा त्यामुळे पित्ताचा त्रास पण होऊ शकतो. त्यामुळे इथं ज्वारीचं पीठ वापरा. खमंग खुसखुशीत ह्या वड्या होतात. आता हे सगळे पिठाचे रोल करून घेते. आता इथं मस्त असे रोल तयार करून झालेले आहेत. हे करत असतानाच एका पातेल्यामध्ये मी पाणी तापवायला ठेवलेलं होतं. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतरच मग हे आपल्याला चाळण ठेवायचे आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच ठेवा, नाहीतर मग ती आतून आहे ती छान शिजली जात नाही. साधारण झाकण लावून एक वीस मिनटं आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आता इथं मी सुरी घालून दाखवते. सुरी छान क्लीन आली की समजायचं की वडी आपली छान आतून शिजली गेलेली आहे. आता ह्याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथं वड्या आहेत त्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता इथं छान असं सुरीनं आपण वड्या कापून घेणार आहोत. वड्या कापताना पण लक्षात घ्या, जो काटेरी चाकू असतो ना त्याच्यानं वड्या काप कापा, म्हणजे त्या मधीच तुटणार नाहीत. आता इथं बघू शकता छान असून आतून पण जाळी झालेली आहे, छान जाळीदार झालेली आहेत आणि छान अशा वड्या कापल्या पण जात आहेत. आता ह्या आपण तळून घेऊया. तेल छान कडकडीत तापून घेत घ्यायचं आणि मीडियम गॅसवर हे आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत.
तांदळाच्या पिठामुळं यात छान कुरकुरीतपणा येतो. जर तुमच्याकडं तांदळाचं पीठ नसेल तर एक अर्धी वाटी तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही दोन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी पण चालेल. पण कॉर्नफ्लॉवरच्या वड्या आहेत त्या थोड्याशा जास्त खुसखुशीत होऊ शकतात, त्यामुळे तुमच्या क्वा जेवढी तुमची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं पीठ वापरू शकता. आता मस्त दोन्ही बाजूनं छान फ्राय झालेले आहेत. आता या काढून घेऊयात. बघू शकता छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि पावसाळ्यात अशा गरमागरम संध्याकाळच्या चहासोबत खूप छान लागतात. आता बाकीच्या पण आहेत त्या वड्या आपण तळून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन ह्या वड्या तयार होतात. फक्त कोथिंबीर आपली ताजी असावी. जेव्हा आपण मार्केटवरून आणतो त्यावेळेला लगेचच निवडून ह्याच्या वड्या केल्या तर ती कोथिंबीरीची चव आहे ती खूप छान लागते. इथं मस्त अशा सर्व वड्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. ह्याच्यात आपण दही, सोडा वगैरे न वापरता सुद्धा अगदी छान खुसखुशीत ह्या वड्या तयार होतात. बघू शकता मस्त आतून पण अगदी पोकळ झालेले आहेत आणि पचायला पण ह्या वड्या आहेत त्या खूप हलक्या असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि या पावसाळ्यात तुम्ही अशा वड्या करून बघितल्यात का नक्की कॉमेंट करून सांगा आणि कशी वाटली रेसिपी तेही मला सांगा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.